शिर्डी व परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचं दर्शन होत असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बिबट्याचं दर्शन होत असल्यानं रहिवासी चिंतेत असून वन विभागानं तातडीनं पिंजरा लावून या बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी कालिकानगर येथील एका शेतकऱ्याची शेळी बिबट्यानं फस्त केली होती. या घटनेमुळे परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं उघड झालं आहे. त्यानंतर गणेशवाडी परिसरात प्रसादनगर येथे रात्रीच्या वेळी बिबट्या दिसल्याची घटना घडली होती. या घटनांमुळे नागरिकांची चिंता वाढली असतानाच काल एकोणावीस सप्टेंबर रोजी रात्री साई बिरोबा नगर येथे एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या कैद झालाय. यामुळे परिसरात रहिवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत पसरली आहे. विशेष म्हणजे लवकरच नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. या उत्सवादरम्यान महिला आणि मुली रात्रीच्या वेळी दांडिया खेळण्यासाठी घराबाहेर पडतात. अशावेळी बिबट्याचा परिसरात वावर धोकादायक ठरू शकतो. कोणतीही दुर्दैवी घटना घडू नये किंवा बिबट्यानं एखाद्या नागरिकावर हल्ला करू नये यासाठी नागरिकांनी प्रशासनाला पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेऊन वन विभागानं तात्काळ पावले उचलून शिर्डी परिसरात पिंजरा लावावा आणि या बिबट्याला लवकरात लवकर पकडून सुरक्षित ठिकाणी सोडावे अशी मागणी नागरिक करत आहेत. जर वन विभागानं यावर त्वरित कारवाई केली नाही तर नवरात्रीच्या उत्सवातील आनंद धोक्यात येऊ शकतो असे नागरिकांचे म्हणणे आहे.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल, तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.